आपल्याला संपर्क साधण्याचा प्रयत्न केलाय की नाही, मात्र ते सांगतायत की उद्या या सगळ्या वादावर पडदा पडेल. आणि या सगळ्या राजकीय विश्लेषणासाठी आपण आपल्या प्रतिनिधींकडे जाऊयात. राहुल कुलकर्णी, त्याचबरोबर रौनक कुकडे आणि रामराजे आणि अक्षय आपल्यासोबत आहेतच. सुरुवातीला राहुलकडे जातो. राहुल, ज्या पद्धतीनं घडामोडी घडतायत आणि विशेष करून दिल्लीतली बैठक झाल्यानंतर शिंदे पत्रकारांना अशी प्रतिक्रिया देतात की उद्या सत्ता संघर्षाचा किंवा सत्ता वाटपाचा निर्णय मुंबईत होईल, आमच्यात बैठक होईल, आणि त्यानंतर शिंदे दोन दिवस गावी निघून जातात. गावावरनं आल्यानंतर सुद्धा दिवसभर ते कोणाशी संपर्क साधत नाही आहेत. आता गिरीश महाजन भेटीला चाललेत. तीन दिवस जर अशा पद्धतीचं वातावरण असेल तर संजय शिरसाटांच्या वक्तव्यावर किती विश्वास ठेवायचा की आमच्यात सगळं आलबेल आहे?
म्हणू शकतो की भाजपाकडनं आता हे निकराचे प्रयत्न सुरू झालेले आहेत की एकनाथ शिंदे यांच्या मनातली जी काही नाराजी असेल तिला कमी करण्याचा प्रयत्न करायचा. आणि हा पण योगायोग नाही की भरत गोगावले यांनी काल माध्यमाशी बोलत असताना एकनाथ शिंदे यांच्या मनात खरं तर सरकारमध्ये सहभागी व्हायचंच नाही अशा पद्धतीचा भाव होता आणि आम्ही तो सगळ्यांनी मिळून तो त्यांना दूर ठेवला. हा पण योगायोग नाहीये की संजय शिरसाट हे जेव्हा मुख्यमंत्री गावाकडे गेले तेव्हा असं सांगत होते महाराष्ट्राला की जेव्हा जेव्हा मुख्यमंत्री गावाकडे जातात तेव्हा ते कुठला तरी मोठा निर्णय घेतात. आणि हा पण योगायोग नाहीये विनोद की मुख्यमंत्री परत आल्यानंतर वर्षावरती गेलेले नाहीयेत, ते ठाण्यात बसून आहेत. आणि चर्चा हीच होती की जेव्हा तीन पक्षातल्या नेत्यांनी मुंबईमध्ये बसून ठरवायचं आहे की सत्तेचं वाटप कसं होईल तेव्हा त्या चर्चेची कोंडीच फुटताना दिसत नाहीये.
हम्म
मग अजूनच मधून चर्चा येतात की ते दिल्लीतच आता फुटेल. आता ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती जेव्हा चंद्रशेखर बावनकुळे भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षांनी एक तारीख घोषित केलेली आहे, त्या तारखेला आता शपथविधी नाही झाला तर खूप मोठी नाचक्की सगळ्यांचीच होऊ शकते. अशा पात अशा वेळेला जर एकनाथ शिंदे हे सरकारमध्ये सहभागी व्हायला तयारच नसतील तर त्यांना कसं समजवता येईल ह्या दृष्टीनं आता निकराचे प्रयत्न भाजपाकडनं सुरू आहेत असं मी निश्चित म्हणू शकतो. कारण गिरीश महाजन यांनी वेळोवेळी संकटमोचकाची भूमिका बजावलेली आहे. जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस आणि भाजपाला वाटतं त्या त्यावेळेला गिरीश महाजन हे मध्यस्थाची भूमिका बजावतात आणि अनेक वेळेला ते स्वतःही सांगतात की त्या मध्यस्थीमध्ये मी यशस्वी होतो म्हणून तर मी संकटमोचक आहे. आता हा संकटमोचक हा माध्यमातून महाराष्ट्र बघतो आहे की एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेला आहे. मूळ मुद्दा काय आहे की एकनाथ शिंदे यांना जर सरकारमध्ये सहभागी करून घ्यायचं असेल आणि त्यांना सरकारमध्ये ते यावेत असं जर वाटत असेल तर त्यांना जे गृहमंत्रीपद हवं आहे त्याच्यावरती कुठेही निगोशिएशन होताना दिसत नाही. ते आग्रही आहेत, ते गृहमंत्रीपद आपल्याकडे असायला हवं, त्यातनंच आपल्या पुढच्या पक्ष चालवणं आणि सत्ता टिकवण्याच्या दृष्टीनं महत्वाचं काम होऊ शकतं याबद्दल त्यांची ठाम धारणा आहे, ते वेळोवेळी बोलवून दाखवत आहेत.
हम्म
आणखी विनोद, कालची जी साताऱ्यातली पत्रकार परिषद आहे ती मला वाटतं की अनेक अर्थाने महत्वाची आहे. ते दोन तीन गोष्टी बोलते झालेल्या आहेत आणि तो संदर्भ आता या गिरीश महाजन यांच्या या भेटीशी आपल्याला टाळता नाही येणार, कारण पुढे विधिमंडळ पक्षनेता भाजपाकडनं जो निवडला जाणार आहे त्याच्याशी पण हे निगडीत आहे.
मूळ मुद्दा जेव्हा काल पत्रकार परिषदेमध्ये जनतेच्या मनातला मुख्यमंत्री मीच आहे आणि आपण ज्या ज्या काही गोष्टी सरकारनं म्हणून आश्वासन दिलेल्या आहेत त्या पाळायच्या आहेत, ते एक आव्हान आहे, अशा पद्धतीची भाषा एकनाथ शिंदे यांनी वापरली. आणखी विधिमंडळ पक्षाचा नेता ठरलेला नाही भाजपचा, तारीख तर घोषित झालेली आहे आणि एकनाथ शिंदेच्या नाराजीची चर्चा गेल्या सात आठ दिवसामध्ये आहे. अशा वेळेला गिरीश महाजन यांचं जाणं म्हणजेच भाजपाकडनं निकराचे प्रयत्न सुरू आहेत असं मी म्हणेन. याही उपर जर त्यांची नाराजी नाही कमी झाली तर मधूनच ज्या चर्चा आल्या की त्यांना जे काही प्रयत्न करायचे होते ते भाजपनं केले, अशाही पद्धतीचा संदेश महाराष्ट्रासमोर दिला.
राहुल, यानंतर मी रौनककडे जातो. रौनक, ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदेंनी प्रकरण ताणून धरलेलं आहे आणि आपल्याला अपेक्षित असलेली खाती पदरात पाडून घेण्यासाठी त्यांचे प्रयत्न स्पष्ट दिसत आहेत, भाजपच्या गोटात यावर काय प्रतिक्रिया आहे? भाजपकडनं ज्या अर्थी गिरीश महाजनांना पाठवण्यात आलेलं आहे त्यामुळे भाजप आता काहीसा अगतिक होऊन या सगळ्या प्रकरणाकडे पाहतोय किंवा त्या पद्धतीने ते हाताळतोय, मात्र भाजपमध्ये सध्या काय प्रतिक्रिया आहे एकूणच शिंदेंच्या या एकूण सगळ्या घडामोडी किंवा वागण्यामुळे?
विनोद, एक गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे की मुख्यतः भाजप देखील सरप्राईज आहे. ज्या पद्धतीचं एकनाथ शिंदे यांनी निकालानंतर ज्या पद्धतीची भूमिका वारंवार घेतली, निश्चितपणे ही फोंड कोंडी जी आहे ती फोडणं भाजपसाठी, कारण पाच तारखेला जेव्हा शपथविधी आहे त्याच्या आधी ही कोंडी फोडणं फारच आवश्यक आहे आणि कदाचित त्याच्यामुळेच आज गिरीश महाजन यांना त्यांना त्यांच्या भेटीसाठी भाजप श्रेष्ठींनी निश्चितपणे पाठवलं असेल अशा पद्धतीची माहिती जी आहे ती उपलब्ध होते आहे. मात्र दुसरीकडे ज्या पद्धतीचा मुद्दा आता राहुल यांनी उपस्थित केला की गृह खात्यावरनं कुठेतरी हे घोडं अडलं आहे का, तर या संदर्भात जर निश्चितपणे घोडं अडलं असेल तर अमित शाह यांच्या स्तरावरच हा सगळा मार्ग जो आहे तो निघू शकतो. कारण आपल्याला माहिती आहे की एकनाथ शिंदे यांनी पहिल्यांदा जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की ते स्वतः मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाहीये किंवा किंबहुना या संदर्भातला कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर तो पंतप्रधान मोदी किंवा गृहमंत्री अमित शाह घेतील तो त्यांना मान्य असेल. आणि मुख्यतः हा सगळा जो चेंडू आहे तो अमित शाह किंवा पंतप्रधानांच्या कोर्टात आता ढकलण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून होताना पाहायला मिळतोय, कारण ते बोलायलाच तयार नाहीये. एकीकडे ज्या दिवशी ते दरेगावात निघून गेले त्या दिवशी त्यांच्या पक्षाकडनं जी लाईन आली ती फारच अंडरलाईन करणारी आहे की जर मुंबईत येऊन तिन्ही पक्षाच्या नेत्यांसोबत जागा वाटप संदर्भात, खाते वाटप संदर्भात जर बोलायचं असेल तर भाजपचा विधिमंडळ पक्षाचा नेता कोण, ही जी महत्त्वाची लाईन शिंदे गटाकडनं उपस्थित करण्यात आली. यामध्ये सगळं काय आलं की उद्या जर देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत काही चर्चा केली आणि ते जर त्यांच्या मताप्रमाणे त्यांना जर मुख्यतः नेता केलं नाही तर मग चर्चा ही त्यांनी जे आश्वासन दिले ते पूर्ण कोण करणार, तर असे अनेक प्रश्न आहेत. आणि मला वाटतं की त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी आता एकनाथ शिंदे दबाव वाढवण्याचा प्रयत्न करतायत आणि कोंडी फोडण्यासाठी भाजपनी पहिलं पाऊल टाकलेलं आहे, गिरीश महाजन यांना थेट पाठवलं, त्यामुळे कदाचित ही कोंडी फुटेल आणि या यातून मार्ग निघेल, उद्यापर्यंत या संदर्भातली स्पष्टता येईल. जसं शिरसाट सांगतायत, कदाचित उद्या संध्याकाळपर्यंत हे सगळं स्पष्टता राज्याला येईल अशा पद्धतीची माहिती जी आहे ती उपलब्ध होते.
अगदी अभय देशपांडे सर सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत या चर्चेमध्ये. अभय सर, ज्या पद्धतीने घडामोडी घडतायत, तुम्ही अगदी निकालाच्या दिवशीपासून या सगळ्या ऑब्झर्व करताय आणि दोन हजार एकोणीसची आठवण या सगळ्या निमित्तानं येते, कारण दोन हजार एकोणीसला सुद्धा अशाच स्वरूपात विसंवादानं राजकीय घडामोडींची सर्व सुरुवात झाली होती आणि त्यानंतरचा क्लायमॅक्स आपण सगळ्यांनी पाहिला होता. पण गेल्या चार दिवसात विशेषतः ज्या घडामोडी घडल्या, दिल्ली बैठकीनंतर एकनाथ शिंदेंची दिल्ली बैठकीदरम्यानची देहबोली पुरेशी सांगून जात होती आणि आता एकनाथ शिंदेंनी ज्या पद्धतीनं आपल्या नेतृत्वाखाली हा विजय मिळाला आहे, ही लाईन ठसवायला सुरुवात केलेली आहे, हे कसले संकेत म्हणायचे?
नाही, एक निश्चित आहे की दोन हजार एकोणीसची परिस्थिती वेगळी होती, त्यावेळेस अन्य पर्याय तुमच्या समोर होते. आता कुठलाही पर्याय नाहीये तुम्हाला. तुम्हाला एक तर सत्तेत राहावं लागेल किंवा विरोधी पक्षात बसावं लागेल, वेगळी भूमिका घ्यायची असेल. शिंदे यांनी सुरुवातीपासून स्पष्ट भूमिका घेतली की या निवडणुका आपल्या नेतृत्वाखाली झाल्या, त्याच्यामुळे मुख्यमंत्री पदासंदर्भात त्यांचे त्यांचा दावा होता त्यांच्या पक्षाने, पण ज्यावेळेस संख्याबळाचं वास्तव त्यांनी अखेर मान्य केलं आणि अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य असेल असं त्यांनी जाहीर केलं. परंतु दिल्लीच्या बैठकीमध्ये मला वाटतं त्यांच्याकडून काही अपेक्षा व्यक्त करण्यात आलेल्या दिसतात की जोपर्यंत या अपेक्षाची पूर्तता होत नाही आणि सन्मानाने आम्हाला मुख्यमंत्री पद जर दिलं नाही तर सन्मानजनक जर काही खाती दिली तरच आपण स्वतः मंत्रिमंडळात येऊ किंवा मग आपल्या पक्षाचे पक्ष येईल पण आपण नसू त्याच्यात, असं साधारणतः काहीतरी भूमिका त्यांनी मांडली असावी असा अंदाज आहे त्यांच्या पुढच्या सगळ्या वक्तव्यावर. भाजपाकडून जी भूमिका घेण्यात आली होती, कारण भाजपाकडे आज एवढं संख्याबळ आहे की कुठलाही या दोन्ही सहकाऱ्यांनी जरी नकार दिला तरी ते स्वतःचं सरकार स्थापन करू शकतील, अशी परिस्थिती असताना कुठलंही महत्वाचं खातं दिलं जाणार नाही अशी भूमिका भाजपाकडून मांडण्यात येत होती. साधारणतः तसेच संकेत त्यांच्या पक्षातले नेते देत होते. अशा वेळी शिंदे यांनी आपली मागणी पुढे केली आणि त्या संदर्भात तुमचं मत काय ते कळवा, त्यानंतरच आपण पुढे जाऊ असं असं मला वाटतं भूमिका असावी. त्याच्यामुळे तो संवाद थांबलेला होता. भाजपाकडून ज्या प्रकारे संवाद राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर, विशेषतः अजित पवार यांच्या बरोबर दिसतोय, कारण देवेंद्र फडणवीस आणि ते मुंबई दिल्लीत गेले, तिथे त्यांची बैठक झाली, इथे आल्यानंतरही त्या दोघांमध्ये संवाद दिसतोय, तसा संवाद शिवसेनेबरोबर दिसत नाहीये. त्याच्यामुळे मला वाटतं की मुख्य प्रश्न तो होता आणि कदाचित त्यांना एकनाथ शिंदे असे भूमिका घेतील याचा अंदाज आला होता की नाही माहित नाही, परंतु की आम्ही सरकारमध्ये येणार असू तर आमच्या काही अटी आहेत, त्या असतील तर येऊ, नाही तर तुम्हाला बाहेरूनही पाठिंबा देऊ शकतो, अशा प्रकारची एक त्यांनी अप्रत्यक्षपणे भूमिका मांडलेली दिसते. ते वेगळी भूमिका घेतील असं नाही. त्यामुळे मला वाटतं की दोन तीन दिवस भाजपाने, शेवटी विनोद असा आहे राजकारणात हू ब्लिंक्स फर्स्ट हा फार महत्वाचा मुद्दा असतो.
हम्म.
आणि आता पुढे जर जायचं असेल, ही कोंडी फोडायची असेल तर आपल्याला पुढाकार घ्यावा लागेल हे भाजपाच्याही लक्षात आलंय. कारण परवा त्यांच्या विधिमंडळ पक्ष पक्षाची बैठक आहे, निरीक्षक ठरले, ते येत आहेत. अशा वेळी जर एकनाथ शिंदे यांना बाहेर राहणं योग्य होणार नाही. ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण बाहेर निवडणुका लढलो त्यांनाच सरकारच्या बाहेर ठेवलं असा मेसेज जाणं चुकीचं ठरेल. त्यामुळे आपल्याला पुढाकार घ्यावा लागेल हे लक्षात आल्यानंतर मला वाटतं ही सगळी कोंडी फोडण्याच्या दिशेने प्रयत्न सुरू झाले. आता त्या सगळ्याच मागण्या मान्य होतील का त्यांच्या, नाही होतील, हा भाग पुढचा आहे. परंतु किमान संवाद या निमित्ताने सुरू झालाय आणि मला वाटतं की कुठलीही कोंडी आधी संवाद सुरू झाल्याशिवाय सुटू फुटू शकत नाही आणि त्या दृष्टीने पहिलं पाऊल भाजपाने टाकलंय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
हम्म.
विनोद.
अगदी धन्यवाद अभय सर दिलेल्या या सगळ्या माहितीबद्दल आणि विश्लेषणाबद्दल. आपण प्रामुख्यानं पाहतोय की आता भाजपनं पहिलं पाऊल टाकलेलं आहे. भाजपच्या या पहिल्या पावलाला कशा पद्धतीनं एकनाथ शिंदे प्रतिसाद देत आहेत यावर पुढच्या राजकीय घडामोडी ठरणार आहेत. आणि जसं आपल्याला माहिती आहे की पुढचे दोन दिवस राजकीय घडामोडी वेगवान घडणार आहेत. यामध्ये या सत्ता वाटपामध्ये कोणत्या पद्धतीनं चर्चा होते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. या सगळ्या चर्चेत माझ्यासोबत माझे सगळे सहकारी सहभागी होते, त्या सगळ्यांचे धन्यवाद.